श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे दहा मे, वार शुक्रवार आणि उद्याची दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. यालाच आखाती देखील म्हटले जाते. अक्षय तृतीया शब्दामध्येच याचा अर्थ आहे. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही, म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ देत असते. म्हणूनच म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते आणि त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणातही मिळतात आणि शुभ परिणामाचा प्रभाव कधीही संपत नाही. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक सेवा, उपासना व उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तो सर्वांनी उद्या आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये म्हणजे देवपूजा करताना सर्व देव असतात, म्हणजे गणपती, तुमचा कुलदेव, कुलदेवी, त्याचप्रमाणे अन्नपूर्णाही असते. जेव्हा मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा आवर्जून आपली आई अन्नपूर्णाही देत असते. तर त्या हाच अन्नपूर्णाचा आपल्याला उद्या पूजा करायची आहे. तर ती पूजा कशा प्रकारे करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे की ही वस्तू आपल्याला अर्पण केल्याने एका रात्रीत आपलं नशीब बदलून आपल्याला सोनं होणार आहे आणि आपल्या पुढील सात पिढ्यांमध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. हा उपाय घरात केल्याने व घरामध्ये सुख, शांती, संपत्ती ही कायम टिकून राहील आणि घरातील गरिबीही संपूर्णपणे निघून जाईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पूर्वजांचे देखील पूजा करायची असते, म्हणून या दिवशी आपण केळीचे पूजनही केले जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते, कारण भगवान श्री हरी विष्णू यांनी परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता आणि म्हणूनच हा दिवस त्यांच्यासाठी देखील आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती आली होती, म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला महत्त्व दिलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णाचा अवतार धारण केला होता आणि जे व्यक्ती पृथ्वीवरती अन्नधान्याने, पाण्याने व्याकुळ होते त्यांना धनधान्य, समृद्धी प्रदान केली होती. म्हणूनच या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील जयंती आहे व ती साजरीही केली जाते. म्हणूनच आपल्याला या दिवशी अन्नपूर्णेला ही वस्तू अर्पण करायची आहे. बघा, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही.
आणि त्या घरामध्ये आपण जे अन्न खातो त्या अन्नातून देखील कुठलीही बाधा होत नाही. आपण काही खास पूजा करणार आहे, परंतु अक्षय तृतीयेला आपल्याला आवर्जून अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर अन्नपूर्णाची मूर्ती ही तामणामध्ये घ्यायची आहे. सामनामध्ये घेतल्यानंतर तामणामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला त्यावरती पंचामृताने शुद्ध पाण्याने मूर्ती त्याचा अभिषेक करायचा आहे. प्रथम तुम्हाला शुद्ध पाण्याने ती धुवून घ्यायची आहे. त्यानंतर पंचामृत, जसे की मी पहिल्या व्हिडिओमध्ये बी तुम्हाला सांगितले होते की पंचामृत कसे करायचे, दूध, दही, मध हे सर्व मिश्रण करून तुम्हाला त्या अन्नपूर्णा देवीचे अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर तुम्हाला ही मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दिवा शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा आहे. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता ही मूर्ती तुम्ही त्या वाटीमध्ये ठेवल्यानंतर त्या मूर्तीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर एका साईडला तुम्हाला तांदूळही घ्यायचे आहेत. पहिले तांदूळ जर अन्नपूर्णा मातेच्या वाटीमध्ये असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीन तांदूळ वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर हे तांदूळ तुम्ही हातामध्ये घेतल्यानंतर ना तुमच्या उजव्या हातात पाच बोटे असतात, या पाच बोटांनी तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावर तुम्हाला हे अर्पण करायचे आहेत तांदूळ. आणि इतके तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे ता-, जेवढे तांदूळ तुम्ही अर्पण करसाल ते तांदूळ खांद्यापर्यंत येतील एवढे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. म्हणजे जेवढ्या वाटीमध्ये तुम्ही अन्नपूर्णा ठेवलेली आहे त्या अन्नपूर्णेच्या तुम्ही मस्तकापासून म्हणजे डोक्यापासून जेव्हा तुम्ही अर्पण करणार आहात तांदूळ पाच बोटांनी, त्यावेळेस तुम्हाला ते अर्पण केलेले तांदूळ त्या अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत येतील तेवढे तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला पाच बोटांनी अर्पण करणे शक्य नसेल तर बघा, उजव्या हाताची जी करंगळी असते त्या करंगळी व अनामिका बोट व अंगठा ह्या सर्वांनी ह्या तीन गोष्टींनी मिळून तुम्हाला ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. व आणि या दिवशी केलेले तांदूळ हे शुभ मानलं जातं व पूजा करणे ही अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून तुम्ही या तीन बोटांनी देखील तांदळाला अर्पण करू शकता. कारण की आपण देवाला नेहमी गंध लावताना उजव्या हाताच्या करंगळी शेजारी अनामिकानेच बोट लावते, कारण की देवाला लावण्यासाठी ह्याच करंगळीचा याच बोटाचा उपयोग केला जातो. त्यामुळे तुम्हाला तांदूळही अर्पण करताना या बोटाचा यामध्ये समावेश करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हे तांदूळ अर्पण करत असतात तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्री अन्नपूर्णा देवी नमः.
ओम श्री अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा तुम्हाला अखंड जप करायचा आहे. जोपर्यंत तुमचे तांदूळ खांद्यापर्यंत येत नाही देवी अन्नपूर्णेच्या, तोपर्यंत तुमच्या मुखामध्ये हा मंत्राचा जप तुम्हाला कायम ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही प्लेट तुम्हाला उचलायची आहे तुमच्या देवघरामधून आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेऊन जायची आहे आणि जो गॅस असतो त्यावरती तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला तुमच्या गॅसवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला हळदी कुंकूही लावायचे आहे व अक्षदाही अर्पण करायचे आहेत, फुलंही अर्पण करायचे आहेत व त्यानंतर तुम्हाला दिवाही प्रज्वलित करायचा आहे आणि त्या मूर्तीवरून व तुम्हाला गॅसवरून तुम्हाला ओवळून घ्यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता अन्नपूर्णा देवीकडे तुम्हाला घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहावी व तुम्हाला आयुष्यभर धनसंपत्ती कधीही कमी पडू नये, खाल्लेल्या अन्नातून कधीही कोणती बाधा होऊ नये अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्ही ही मूर्ती उचलून पुन्हा तुमच्या देवघरामध्ये आणून ठेवू शकता किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये एका कोपऱ्यात सुद्धा ठेवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच अन्नपूर्णा जयंती दिवशी संपूर्ण दिवस देखील तुम्ही ठेवू शकता. जिथे तुम्हाला ठेवू शकाल तिथे तुम्ही ठेवू शकता, पण ज्या ठिकाणी तुम्ही ही अन्नपूर्णेची मूर्ती ठेवली आहे तिच्या पुढे तुम्हाला दिवा अखंड ठेवायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या प्लेटमध्ये आपण अर्पण केलेले जे तांदूळ आहेत त्यातले काही तांदूळ काढायचे आहेत आणि तुमच्या tandalacha डब्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ तुम्हाला त्या वाटीमध्येच ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलगी लग्न करून माहेरी येत माहेराहून सासरी जाते त्यावेळी तिच्यासोबत अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते, कारण ती ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या रूपात जाईल आणि त्या घरातले गेल्यानंतर ना कधीही धान्याची कमतरता ही भासणार नाही. म्हणून प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. त्याचप्रमाणे बाळकृष्णाचीही मूर्ती दिली जाते. ह्या दोन मूर्त्या आवर्जून आई आपल्याला जेव्हा लग्न होते त्यावेळेस सासरी जाताना देत असते. आणि उद्या तर अन्नपूर्णा मातेची जयंती आहे, म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये हा उपाय देखील करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही तांदळाऐवजी अन्नपूर्णा मातेला उद्याच्या दिवशी धन देखील अर्पण करू शकता. ज्या प्रकारे जो मी तांदळाचा उपाय सांगितलेला आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही तांदूळ टाकता तेव्हा खांद्यापर्यंत आले पाहिजेत, तसेच तुम्हाला धनाचाही उपाय तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही उपाय केल्याने तुमच्यावर अन्नपूर्णाही प्रसन्न होणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.